भांडूपमध्ये सुषमा स्वराज पालिका प्रसूतीगृहात टॉर्च लावून महिलांची प्रसूती करण्यात आल्याचा प्रकार झी 24 तासनं समोर आणलेला होता आणि ही बातमी दाखवताच आता रिव्ह्यू कमिटीची स्थापना करण्यात आली आहे. 2 मे रोजी आता या कमिटीची बैठक होणार आहे. थेट जाऊयात, अमोल पेडणेकर आमचे प्रतिनिधी आता आपल्यासोबत आहेत. अमोल, झी 24 तासच्या बातमीचा इम्पॅक्ट तातडीनं बघायला मिळतोय. या कमिटीकडून कशा पद्धतीने चौकशी केली जाणार आहे?
नक्कीच डेथ रिव्ह्यू कमिटीची स्थापना आहे ती आता काही वेळापूर्वीच करण्यात आलेली आहे. पालिका प्रशासनाला अखेर जाग आलेली आहे आणि ही डेथ रिव्ह्यू कमिटी 2 मेला याची बैठक होणार आहे, ज्यामध्ये गायनॉकॉलॉजिस्ट असतील, पालिकेचे उच्चपदस्थ अधिकारी असतील, ते या ठिकाणी या बैठकीमध्ये सहभागी होणार आहेत. खरं तर गेल्या काही दिवसांपूर्वी या रुग्णालयामध्ये जे सावित्रीबाई फुले रुग्णालय होतं त्याचं शिफ्टिंग आहे ते सुषमा स्वराज रुग्णालयामध्ये करण्यात आलं होतं. या रुग्णालयात या आधी देखील अनेक घटना घडलेल्या होत्या. NICU मध्ये 7-5 बालकांचा आहे तो मृत्यू झाला होता. तसेच एका लहान चिमुकल्याला आहे त्याच्या तोंडाला चिकटपट्टी लावण्याचे प्रकार घडले होते. Zee 24 तासने या संदर्भात देखील आवाज उठवला होता. काल जो प्रकार घडलेला आहे, एका गर्भवती महिलेचा आणि त्याच्या नवजात शिशूचा मृत्यू झालेला आहे. त्यानंतर अखेर पालिका प्रशासनाला जाग आलेली आहे. हे वृत्त प्रसारित करतात. आता या डेथ रिव्ह्यू कमिटीमध्ये या संपूर्ण प्रकरण कशा प्रकारे हाताळलं जाईल आणि यामध्ये नेमकी काय तथ्य समोर येतील हे आता पाहणं गरजेचं असणार आहे.
निश्चित, धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.